मित्रांनो, महाराष्ट्रात तयार होणारे ग्रीनफील्ड प्रोजेक्ट कन्स्ट्रक्शन या विषयावर माहिती देणारे व्हिडिओज आपण चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आजही अशाच एका विषयावर व्हिडिओ घेऊन आलो आहोत. पुण्यामध्ये बांधल्या जाणाऱ्या एका नव्या एक्सप्रेसवेबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. हा एक्सप्रेसवे म्हणजे Pune Bangalore Greenfield Expressway, एक असा राष्ट्रीय महामार्ग ज्यामुळे पुणे बँगलोर हे अंतर कमी वेळात पार पाडता येईल. तर भारतामधील दोन मोठ्या IT hub मानल्या जाणाऱ्या या शहरांना जोडणारा हा एक्सप्रेसवे किती मोठा असेल, याची रचना कशी असेल आणि हा रस्ता कोणकोणत्या गावातून जाईल याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. NHAI म्हणजेच भारतीय महामार्ग प्राधिकरणाने ग्रीनफील्ड परियोजनेचा प्रस्ताव मान्य केला असून पुणे बँगलोर एक्सप्रेसवेसाठी भूसंपादनाचे काम सुरू झालेले आहे. हा एक्सप्रेसवे 48 NH 4 या महामार्गाचा एक जलद पर्याय म्हणून बांधण्यात येणार आहे. या महामार्गामुळे सध्याच्या 48 NH 4 हायवेवरील ट्रॅफिक कमी होण्यास मदत होईल असा यामागचा उद्देश आहे. हा महामार्ग 8 लेनचा कंट्रोल हायवे असेल आणि या महामार्गावर 120च्या स्पीडने वाहने चालवण्यात कुठलाही धोका असणार नाही. या महामार्गाचा वापर करून पुणे ते बँगलोर हे अंतर 95 किलोमीटरने कमी होईल आणि त्यामुळे पुणे ते बँगलोर हा प्रवास 11 किंवा 12 तासांच्या ऐवजी 7 ते 8 तासात पूर्ण होईल. विशेष म्हणजे विमानाची धावपट्टी असलेला हा महाराष्ट्रातला पहिला महामार्ग ठरेल. हा महामार्ग महाराष्ट्रातील वाळवे बुद्रुक इथून सुरू होईल. पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांमधील खंडाळा, फलटण, खटाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ इत्यादी तालुक्यातून निघेल. तर कर्नाटकामधील बेळगाव, बागलकोट, गादत, कोट्टाल, वल्लारी, दावणगिरी, चित्रदुर्ग, कुंकूर या मार्गाने पुढे वाढवला जाईल आणि शेवटी बँगलोर शहराला जोडला जाईल. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी या महामार्गाबद्दलची नोटीस नुकतीच जारी केली आहे. त्यानुसार खानापूर आणि मिरजेच्या उपविभागीय अधिकाऱ्यांची भूसंपादन अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. हा महामार्ग 150 किलोमीटर लांब असून माहुली, वलखड, वेजेगाव, भेंडवळे, साळशिंगे, रेणावी, रेणवगाव, बुद्रुक इत्यादी गावांमधून जाणार आहे. दरम्यान यापैकी वारणा नदी ते कोगल या 29 किलोमीटर लांबीच्या महामार्गावर काही ठिकाणी मोठे बोगदे केले जाणार आहेत. या राष्ट्रीय महामार्गावर मंगरायाची वाडी, मेनन पिस्टन, नागाव फाटा, सांगली फाटा या ठिकाणी मोठे बोगदे असतील. हे बोगदे 25 किलोमीटर लांबीचे असतील. यासोबतच उचगाव, उजळाईवाडी, कणेरवाडी या ठिकाणी देखील बोगदे तयार होणार आहेत. इकडचे बोगदे 20 किलोमीटर लांबीचे बांधले जातील. या बोगद्यामुळे वाहतूक जलद होण्याला मदत मिळेल. मुळात या रस्त्याचे काम करणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण पुणे बँगलोर हायवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक होते. त्यामुळे त्या तुलनेत सध्याचा रस्ता अपुरा पडतो आहे. वाहनांची वाढती संख्या पाहता या रस्त्याचे 8 पदरीकरण करणे अत्यंत गरजेचे आहे. तर हा होता महाराष्ट्रातील पुणे बँगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेबद्दल माहिती देणारा व्हिडिओ. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.